कोपरगाव येथील अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर छापा, लाखोंचा मुद्देमाल जप्त. जीवनावश्यक वस्तूंच्या यादीत असलेल्या घरगुती गॅस सिलेंडर काळ्या बाजारात नेऊन अवैधरित्या चारचाकी वाहनांमध्ये भरल्या जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या पथकाने कोपरगाव येथील साई कॉर्नरजवळील नगरपालिकेच्या गाळ्यांमध्ये छापा टाकून साईगंगा मोटर गॅरेज येथून चार चारचाकी वाहनांसह 19 घरगुती व दोन व्यावसायिक गॅस सिलेंडर तसेच गॅस सिलेंडर भरण्याचे मशीन असा एकूण 4,66,000 रुपयांचा मुद्देमालासह आरोपी मनोज चंद्रकांत गिरमे, राहणार कोपरगाव व अल्ताफ बाबू शेख, राहणार मनमाड, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेतले असून पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे कोपरगाव परिसरातील अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.